संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी बार्शी तालुक्यातील आगळगावमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला असून यामध्ये सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकानं सकाळपासून बंद ठेवून उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलाय. या प्रकरणी संशयित आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा येत्या काळामध्ये आगळगावकर आक्रमक पवित्रा घेणार असल्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि कालच ते जे हत्या करणाऱ्याचे फोटो व्हायरल झाले ते पाहून मसाजोगच नाही तर पूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. आणि जे मारेकरी आहेत यांनी इतकी निर्घृण हत्या त्यांची केलेली आहे की जणू काही औरंग्याचे आवल अवलादी जन्माला आलेले आहेत ह्या, आणि ह्यांना ठेचून काढलं पाहिजे. हे असंच नाही तर प्रशासनाने ह्यांच्यावर कठोर कारवाई करून ह्यांना जास्तीत जास्त सजा म्हणजे फाशीच फाशीचीच सजा दिली पाहिजे. आणि या निर्घृण हत्या प्रकरणामुळे सगळा महाराष्ट्र हळहळलेला आहे आणि त्या हत्येमुळे आज जे फोटो व्हायरल झाले त्यामुळे आगळगावकरांनी कडेकोट बंद केलेला आहे. सर्व व्यापारी असतील, लहान तो दुकानदार असतील आणि सर्व आगळगावकरांनी याला पाठिंबा दिलेला आहे.